वसई तालुक्यातील आदिवासी संघटनांचा विविध मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन. श्रमजीवी संघटना व आदिवासी एकता परिषद, भूमिसेना आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी तहसील, प्रांत, पंचायत समिती कार्यालयावर ठिय्या आंदोलन. जलजीवन योजनेअंतर्गत सर्वांना शुद्ध पाणी मिळाले पाहिजे. जलजीवनमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदार व अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करा. वसई तालुक्यातील आदिवासींच्या न्याय हक्कासाठी व त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी दिनांक 23 सप्टेंबर रोजी वसई तालुक्यातील श्रमजीवी संघटना, आदिवासी एकता परिषद, भूमिसेना व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांच्या नेतृत्वाखाली प्रांताधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय तथा वसई पंचायत समिती कार्यालयावर ही आंदोलने करण्यात आली. यावेळी हजारो संख्येने आदिवासी महिला, भगिनी व पुरुष या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत शासकीय कार्यालय सोडणार नाही. या ठिकाणी बिराड आंदोलन केले जाईल असे श्रमजीवी संघटनेचे ज्येष्ठ नेते तथा कामणगावचे लोकनियुक्त सरपंच आत्माराम ठाकरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. जलजीवन योजनेअंतर्गत प्रत्येक व्यक्तीला पिण्याचे शुद्ध पाणी मिळाले पाहिजेत. शासनाने करोडो रुपये खर्च करून सुद्धा अद्यापही वसई तालुक्यात प्रत्येकाच्या घरी नळ पोचलेले नाही. या योजनेमध्ये भ्रष्टाचार केलेल्या संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. त्यासाठी या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. अनुसूचित जाती व इतर पारंपरिक वननिवासी म्हणजेच वनहक्काची मान्यता, ग्रामस्तरावरील प्रलंबित वनपट्टे मंजूर करण्यात यावे. वसतिगृह अंतर्गत आश्रमशाळेतील क्षमता व व्यवस्था यामध्ये अद्याप बदल करण्यात आला नाही. त्यामुळे आश्रमशाळेतील अनेक आदिवासी मुले शिक्षणापासून वंचित राहिले आहेत. या सर्व सुविधा ग्रामपंचायत स्तरावर मिळाव्यात अशी मागणी श्रमजीवीने आपल्या निवेदनाद्वारे केली आहे. तसेच ग्रामपंचायतमध्ये या सर्व सेवा उपलब्ध व्हाव्यात असे शासनाने अध्यादेश काढावा व आदिवासींना मूलभूत अधिकार मिळवून द्यावे व त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी श्रमजीवी संघटनेमार्फत करण्यात आली आहे, असे सरपंच आत्माराम ठाकूर यांनी सांगितले. अविनाश किनी, एकनाथ लिंगडा, संतोष तुंबडा, भारती बादाले, पिंकी बुरकुंड या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह शेकडो आदिवासी बंधू भगिनी मोर्चात सहभागी झाले होते. तर आदिवासी एकता परिषद भूमिसेना यांच्यामार्फत ही तहसील कार्यालयावर आंदोलन करण्यात आले होते. यामध्ये आदिवासी पाड्यांची नोंद सातबारा घेण्यात यावी, तालुक्यातील आदिवासी समाजाच्या घराकडे जमीन व आजूबाजूची वापराखालील जमीन तात्काळ नावे करून सातबारा नोंद करून द्यावे, आदिवासी समाजातील भूमिहीन लोकांना तात्काळ भूमिहीन दाखले द्यावे, आदिवासी समाजातील बांधवांना दुय्यम रेशन कार्ड, विभक्त रेशन कार्ड, नवीन रेशन कार्ड, जुन्या रेशन कार्डची पुस्तिका त्वरित ऑनलाईन करून द्यावी, अर्नाळ्यातील भूमाफियांना पाठीशी घालणाऱ्या मंडळाधिकारी यांच्यावर फौजदारी कारवाई करावी व निलंबित करावे. आदिवासी समाजाने केलेली भातशेती नियमानुकूल करावी. आदिवासी समाजातील लोकांची वेळेत काम न करणाऱ्या कामचुकार तलाठ्यांवर तात्काळ कारवाई करावी. वसई तालुक्यातील पारंपरिक आदिवासींची जागा कोणत्याही शासकीय व निमशासकीय संस्थेला वर्ग करू नये. पेसा कायदा अंतर्गत नोकर भरती तात्काळ करावी. अशा विविध मागण्या घेऊन आदिवासी एकता परिषद भूमिसेना अध्यक्ष दत्ता सांबरे, सचिव प्रकाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी वसईचे तहसीलदार अविनाश कोष्टी यांनी मोर्चेकरांचे निवेदन घेतले व संघटनेच्या विविध मागण्या मान्य करू असे आश्वासन दिले.
आहेत की गोरगरिबांना भेडसावणारे अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नासंदर्भात आम्ही गेल्या महिनाभरापासून हे आंदोलन करण्याचं आम्ही ठरवतो की आपल्या लोकांना वनपट्टे आजपर्यंत बरेचसे वनपट्टे आहेत, ते वनपट्टे दिलेले नाहीत, त्यांच्या नावावर कुठल्याही प्रकारे जमीन नावावर केलेली नाही. शिवाय त्यांना जातीच्या दाखल्याचा प्रश्न हा भेडसावत असतो. रेशनिंग कार्ड आहे, रेशनिंग कार्डावर धान्य भेटत नाही, त्याचे ऑनलाईन झालेलं नसेल. आधार कार्ड बऱ्याचशा कातकरी समाज जो आहे त्यांना आजपर्यंत कुठल्याही प्रकारे त्यांच्या नावावर आधार कार्ड नाही आणि त्यांच्या कुठल्याही प्रकारे त्यांच्याकडे पुरावा नाही, त्याच्यामुळे त्यांना रेशनिंग कार्ड आणि आधार कार्ड हे मिळत नाही. रेशनिंग कार्ड जरी मिळलं तरी त्यांना आधार कार्ड नसल्याशिवाय त्यांना धान्य हे देत नाही, म्हणून मिळत नाही. आणि त्या संदर्भात आपला हा लढा आहे. एकूणच ज्या पद्धतीने हे ग्रामपंचायती आहेत आणि त्या ग्रामपंचायतीमध्ये ही कामं सर्व, मग जातीचा दाखला असेल, रेशनिंग कार्ड असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, अनेक समस्या ज्या लोकांच्या आहेत त्या लोकांच्या समस्या त्या ग्रामपंचायतमध्येच ग्रामसेवकांनी ही कामं करायची आहेत आणि तसा GR हा शासनाने काढावा यासाठी आपला हा आंदोलन आपला आज आहे. आणि
यासाठी काय मागणी केलेली आहे आपण शासन स्तरावरती काय पुढे?
हो, त्याच्या संदर्भात आपण मागणी केलेली आहे आणि त्या संदर्भात जी काय आपली मागणी आहे त्या संदर्भात आमचं आज सुद्धा आंदोलन हे त्याच्या संदर्भात आहे आणि ते आमचं झाल्याशिवाय आम्ही हे इथे ठाण मांडून बसणार आहोत. ते झाल्याशिवाय आम्ही पुढे हलणार.
म्हणजे हा बिराड आंदोलन आहे थोडक्यात.
हो, आमचं हे विराटच आंदोलन आहे. इथेच आम्ही चुली मांडणार, इथेच जेवणार, इथेच राहणार, इथे झोपणार. म्हणजे जे आहे तो आमचा प्रश्न सुटेपर्यंत आम्ही हे जे आंदोलन चालू ठेवणार आहे.
किती दिवसाचं नियोजन आहे? किती दिवसाचं नियोजन आहे?
किती दिवस आहे हा पूर्ण?
बेमुदत सांगितलं तर आमचे जेवढे प्रश्न असतील ते प्रश्न जर सुटत नसतील, आम्ही तीन दिवस पण होतील, 4 दिवस पण होतील, 5 दिवस पण, 2 दिवसात सुटला तर 2 दिवसात.
याबाबत आता काय सध्या सध्या प्रशासनामार्फत आपल्याला कोणी भेट दिली किंवा आपला निवेदन दिले?
आतापर्यंत आम्ही सकाळपासून इथे आहेत. प्रशासनाने कुठे भेट वगैरे काय दिली नाही. फक्त पोलीस मित्र हे येऊन आमची चौकशी करून गेले की हे आंदोलन कशासाठी आहे, कोणासाठी आहे, काय आहे, हे पोलीस इथे पोलीस अधिकारी इथे येऊन गेले.
ओके. ही शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली, या संदर्भात काय आपण ठोस आश्वासन दिलं किंवा या मागण्या आपल्या स्तरावरती आहेत की पुढील प्रशासकीय मान्यतेच्या स्तरावरती आहेत?
आदिवासी एकता परिषदेचा आज तहसील कार्यालयामध्ये मोर्चा आहे. त्या मोर्चाच्या अनुषंगाने त्यांच्या विविध 10 मागण्यांचं निवेदन त्यांनी दिलेलं होतं. त्या सर्व मागण्यांवरती चर्चा झालेली आहे. साधकबाधक चर्चा होऊन त्यांचं समाधान झालेलं आहे. आणि ज्या मागण्या माझ्या स्तरावरच्या होत्या, तहसील कार्यालय स्तरावरच्या, त्या आम्ही इथल्या इथंच पूर्तता करण्याचं त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि ज्या मागण्या या काही शासन स्तरावरती धोरणात्मक निर्णयाच्या आहेत, त्या मान्य जिल्हाधिकाऱ्यांमार्फत ते शासनाकडे पाठवणं अपेक्षित आहे. या सर्व मागण्यांच्या संदर्भामध्ये यांना आम्ही या पुढच्या आठवड्याभरामध्ये तसा अहवाल मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवणार आहोत आणि त्याची एक प्रत आदिवासी एकता परिषदेला देणार आहोत. त्याच्यामुळे त्यांच्या मागण्यांच्या संदर्भात त्यांचं समाधान झालेलं आहे. त्यांना आम्ही तसं लेखी कळवत आहोत. त्याप्रमाणे
त्यांनी आंदोलन काय स्थगित केलं आहे, ठिय्या आंदोलन वगैरे असं काय तुम्हाला आश्वासन दिलं?
मी त्यांना विनंती केलेली आहे आंदोलन स्थगित करावं म्हणून. आम्ही तसं आता जाऊन त्यांच्या शिष्टमंडळाच्या सोबत चर्चा झाली, आम्ही खाली जाऊन त्यांना सर्वांना ते लेखी स्वरूपात कळवून त्यांचं आंदोलन स्थगित करावं म्हणून मी विनंती करेन.
धन्यवाद.